माईक नाही लागत. कॉमेंट्री करता येते ना आपली. लाईव्ह क्यों लगाया आपने? लाईव्ह दर्शन. क्लॅरिटी देत, क्लॅरिटी बघा मोबाईलला किती. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. तर आपण खास लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी आलेलो आहे इथं परत. धनगर समाज बांधवांचं जे उपोषण चालू आहे तिथं आपण आलेलो आहेत की आता उद्याचा जो दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण उद्या जे आहे ते एक विराट मोर्चा आता जालना शहरामध्ये निघणार आहे आणि त्या दृष्टीने तशी तयारीसुद्धा सुरू आहे. तर आपण उपोषण स्थळावरती सध्या आहोत. तर आवाज व्यवस्थित येत असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. आपण थेट जे उपोषण स्थळ आहे तिथली दृश्य तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत आहोत. तर सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की एकदा सगळ्यांनी याच्यावरती आपल्याला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ, ही लाईव्ह स्ट्रीम जरूर पोहोचवा, जेणेकरून ही जी बातमी आहे ही सगळ्यापर्यंत पोहोचेल. आणि उद्या हा जो मोर्चा निघणार आहे त्यासाठी सगळ्यात जास्त आपल्याला इथं समाज बांधवांचा जो पाठिंबा आहे तो सुद्धा आपल्याला दिसेल. तर त्यासाठी खास आपण ग्राउंड रिपोर्टिंगसाठी पुन्हा एकदा आलेलो आहे. आपण सकाळी बघितलं होतं पत्रकार परिषदेमध्येच जे उपोषणकर्ते आहेत दीपक बोराडे यांनी काल आज सकाळी भूमिका मांडली होती आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच बोलून दाखवलं होतं की उद्या जो मोर्चा होणार आहे जालनामध्ये तो अत्यंत मोठा होणार आहे, तसंच ऐतिहासिक हा ठरणार आहे. तर त्या दृष्टीने जी तयारी चालू आहे, तर स्वतः उपोषणकर्ते जे त्यांनी सांगितलेलं आहे की समाज बांधवांनी आज न येता जे उद्याचा जो दिवस आहे तो महत्त्वाचा आहे, त्यासाठी उद्या सगळ्यांनी यावं. हा म्हणून भरपूर जे समाज बांधव आहेत ते आता दिवसभर भेटून गावी सुद्धा पोहोचलेले आहेत आणि उद्याच्या तयारीसाठी गावोगाव जोरात तयारी चालू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून इथं समाज बांधव येणार असल्याचं आपल्याला बोललं जात आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा आपल्याला उद्याचा दिवस म्हणता येईल. तर आपण थेट ग्राउंड रिपोर्टिंगसाठी आलेलो आहे सगळं. तर प्रेक्षक मंडळी हो, जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा व्हॉट्सॲपमध्ये. आपण सध्या बघतोय की आपल्याला इथं समाज बांधव थोडे कमी दिसत आहेत, कारण स्वतः जे उपोषणकर्ते आहेत दीपक भाऊ बोराडे यांनीच या बाबतीत सांगितलेलं आहे की सगळ्यांनी ज्यांना घरी जायचं त्यांनी घरी जावं. उद्याच्या तयारीनं उद्या जो होणार आहे मोर्चा तो पूर्ण ताकदीनं आपल्याला करायचा आहे, पार पाडायचा आहे. त्या दृष्टीने त्यांची जी सूचना आहे ती आपल्याला इथं समाज बांधव पाळताना दिसत आहेत. तर जर आपल्याला आवाज व्यवस्थित असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा, इतरांना सुद्धा पोहोचवा. तर आपण बघू शकता लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे. सकाळी आपण पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा जे उपोषण करतायत त्यांची भूमिका आपण सकाळी जाणून घेतलीच होती, पण आता हे दादा बोलणार का?
आज एनर्जी नाही, नाही तर बोललो असतो माझं पण
उद्यासाठी एनर्जी पाहिजे, उद्याची एनर्जी राहू द्या. उद्या जो मोर्चा आहे तो खूप मोठा ऐतिहासिक मोर्चा होणार असं स्वतः दीपक भाऊने सांगितलेलं आहे.
सक्सेस असा करायचा आहे.
तर आपण उद्याचा जो मोर्चा आहे तो सुद्धा पूर्ण कव्हर करणार आहोत. सातवा दिवस होता आजचा आणि उद्याचा जो आहे तो आठवा दिवस असणार आहे. त्यामुळे आपण कल्पना करू शकतो की नेमकं 7 दिवस अन्न पाण्याविना राहण्यानंतर कशी परिस्थिती होते.
तुम्ही बघू शकता लाईव्ह दृश्य, जे मुख्य उपोषणकर्ते आहेत आणि धनगर समाजाचे जे नेते आहेत त्यांना
या ठिकाणी अक्षयभाई आठवळे यांनी स्टेजकडे यायचंय.
त्यांची जी परिस्थिती आहे ती आपल्याला खूप परिस्थिती तब्येत कमी होताना दिसते.
समाज बांधवांना दिसू द्या या. दोघं जण घेऊन या त्यांना.
तर आपण हे लाईव्ह स्ट्रीमिंग खास याच्यासाठी करतोय कारण घटनास्थळ हे आपल्या उपोषण स्थळावरती नेमकं काय घडतंय ते तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. सध्या आपल्याला
सगळ्यांना विनंती आहे बांधवांना, थोडीशी काळजी घ्या. आपण समाजकार्य करतोय, आरक्षणाचा लढा करतोय, परंतु स्वतःच्या जीवाची पण काळजी घ्या.
पावसाने खूप मागच्या काही दिवसांपासून पावसाने अत्यंत
अक्षयभाईच्या आता पायाला लागलंय, ऍक्सिडेंट झालं थोडंसं.
आपल्याला पावसामुळे राज्याची जी परिस्थिती ती अत्यंत बिकट झालेली असतानाच अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे जे उपोषण चालू आहे त्यासाठी जे समाज बांधवांचा आपल्याला इथं पाठिंबा दिसतोय तो खरंच आपल्याला वाखाणण्याजोगा म्हणता येईल.
या.
आणि एक दुःखद आपल्याला इथं दुःखद बातमी इथं एक समोर येत आहे. या बाबतीत आपण थोडं काळजीपूर्वक तुमच्यापर्यंत एक बातमी येते जी खरंच काळजी करण्यासारखी पण आहे. आणि आपण बघू शकतो की जे या लढ्यामध्ये अक्षय भैया आटोळे जे की एक त्यांचे खूप सहकारी आहे, त्यांना थोडीशी पायाला इजा झाल्याचं कळतंय आणि त्याच बाबतीमध्ये हे आपल्यालाच दृश्य आपण पाहू शकतो. तर अशा याच्यामध्ये सुद्धा हे अतिशय आपण म्हणू शकतो की अपेक्षा करूया की त्यांना फार काही इजा नसेल झाली, कारण या लढ्यामध्ये त्यांनी सुरुवातीपासूनच खूप महत्त्वाची भूमिका इथं मांडलेली आहे. त्या दृष्टीने त्यांचा जो पाठिंबा आहे, त्यांचं जे कार्य आहे ते सुद्धा इथं महत्त्वाचं आहे. अपेक्षा करूया त्यांना फार काही झालेलं नाही असं कळतंय, किरकोळ इजा झालेली आहे. तर सर्व बांधवांना सांगणं आहे की जास्त काही सिरियस नाही, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. तर परत एकदा महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतर बांधवांपर्यंत जरूर पोहोचवा. उद्या नेमकं कशी तयारी असणार ते आपण इथं दाखवण्यासाठी खास आलेलो आहे लाईव्ह स्ट्रीमिंग. सकाळी आपण प्रेसमध्ये सुद्धा जी दीपक भाऊंची भूमिका होती ती आपण जाणून घेतली. सर काय बोलणार का?
ठीक आहे, ठीक आहे. चला, आपण काही बांधवांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत इथं. तर जाणून घेऊ आपण नेमकं. सर, काय काय घडलं नेमकं?
झालं काहीच नाही.
काही नाही ना?
नाही, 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 काही नाही, काही नाही.
काही नाही.
या ठिकाणी
छोटीशी किरकोळीच आहे, बाकी
सातत्याने समाज बांधवांकडून सहकार्य आपल्याला चालू आहे.
तर आपण परत जॉईन करूया लगेच थोड्या वेळाने.
निवृत्ती मिसाळ यांच्याकडून आपल्याला ह्या लढ्यासाठी.